दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar गुरुजी mahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी नेवरगाव येथील स्थानावरती आलोय आणि इथून आपल्याला ही माहिती देत आहे.
22 जून शनिवार, क्षेत्र नेवरगाव येथील पदस्पर्श पावन दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने पपुपमश्री गोपीराज बाबा पाचरावत यांनी आपल्याला धर्मपर दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या आपण आपल्या जीवनामध्ये उतरावयाच्या आहेत. आणि स्थान या गोष्टीचं जे महत्त्व आहे, आपण देवदर्शन करण्यासाठी आलेला आहात आणि इथे आल्यानंतर स्थानाचं दर्शन केल्याने काय होतं, स्थानाचं दर्शन केल्याने काय होतं, संताचं दर्शन केल्याने काय होतं, याविषयी मी थोडंसं दोन शब्द सांगतो. जीवाच्या आपण कर्म करतो, देवाने सांगितलं, गीतेमध्ये सांगितलं कर्म, तर कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर माते संगोस्त्व कर्मणे. कर्म करणे हा तुझा अधिकार आहे आणि ते तू कर्म केलंच पाहिजे, ते तू कर्म केलं पाहिजे. आणि ते कर्म मी माझ्या पद्धतीत करतो किंवा मी असं कर्म करतो, मी तसं कर्म करतो, त्या कर्माविषयीही तुला अहंकार निर्माण झालेला नाही पाहिजे. ते कर्म निष्काम कर्म झालं पाहिजे. ते कर्म कसं असावं याविषयी एक चरित्र मी तुम्हाला सांगतो. श्री चक्रधर महाराज डोमेगामला असताना महिम भट्ट जे होते हे 6 शास्त्र 18 पुराण या सर्वांचे जाणकार होते. ते इतके विद्वान होते, इतके विद्वान होते की सर्व विद्वानांना ते हरवून टाकायचे आणि त्याच्या तोंडात एक काडी धरायला लावायची गवताची आणि ती आपल्या पायामध्ये ती हे करायचे, हे करून घ्यायचे, त्याचा वाळा तयार केला होता. तर असे गंगातीरचे सर्व विद्वान त्यांनी हरवलेले होते. तर हे सर्व करत असताना त्यांचे मामा म्हणले त्यांना, बाबा हे रिकामी कुठाने तू का करतोस, हे एक ना तू विद्वान आहे ना, मग विद्वान आहे मग तुझ्यापासून कोणाला तरी काहीतरी फायदा झाला पाहिजे. पण नुसतंच कोणी पुढं आलं म्हणजे त्याचा पार त्याचा म्हणजे त्याला हे करून हरवून किंवा त्याला उदास करून हे ना त्याचं अंतःकरण दुखून त्याला जर तू भेद त्याच्या जीवनाचा भेद तू करत असेल, हे की नाही, तुझ्याकडून एखाद्याच्या अंतःकरणाचं सात्वन होत नसेल, हे की नाही, तुझ्याकडून त्याला ज्ञान जर होत नसेल, तुझ्याकडून त्याला काही फायदा होत नसेल, तर तुझ्या या कोणत्याही गोष्टीचा काहीही फायदा नाही.
बरोबर आहे का नाही? हे तू जगतो, तू किती विद्वान झाला म्हणजे लय मोठा झाला असेतले काही भाग नाही, परंतु तुम्ही जर कोणाला कोणाचं अंतःकरण शांत करू शकत नाही, त्याला तुम्ही दोन शब्द सांगू शकत नाही, त्याच्या दुःखावर तर जर तुम्ही फुंकर घालू शकत नाही, तर तुमचं ते ज्ञान काय कामाचं? काहीच कामाचं नाही. तर मग त्यांचे मामा म्हणतात की सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज जे डोमेगामला आहेत त्यांच्या दर्शनाला तुम्ही जा आणि तिथं गेल्यानंतर मग ते तुम्हाला तुमचं जे चाललेलं जीवन आहे याविषयी तुम्हाला समजून सांगतील आणि ईश्वराविषयी ईश्वराचं संपूर्ण ज्ञान तुम्हाला देतील. तर डोमेगामला माहीमभट्ट आले, ईश्वराचं त्यांना दर्शन झालं, त्यांनी कर्माविषयी बरंचसं कर्म सिद्धांतावर त्यांनी बरंचसं त्यांची चर्चा झाली आणि मग त्यांना समजलं की हे ईश्वर आहेत. ज्या देव म्हणतात सृष्टीमध्ये कवणे करणे मुंची जना, सृष्टीमध्ये कोणत्याही कर्माने जीवाचं मुंचन होत नाही. मुंची जना एके परमेश्वर म्हणजे एका परमेश्वराने हे केल्याशिवाय, एका परमेश्वराचं दास्य केल्याशिवाय सृष्टीमध्ये जीवाचा उद्धार होणे अशक्य. जसं अर्जुनाला सांगितलं मा मनुस्मरयुध्यच, काय सांगितलं? मा मनुस्मरयुध्यच, माझं स्मरण करत करत तू युद्ध कर, है का नाही? कारण की तू जर युद्ध नाही केलं तर तू माझ्यात इतकी ताकद की हे ब्रह्मांड त्या ब्रह्मांडावर आदळून, काय हे ब्रह्मांड त्या ब्रह्मांडावर आदळून यांचा मी संहार एका मिनिटात करून टाकल, है का नाही? परंतु तू निमित्त झाला पाहिजेस, है का नाही? तू माझा परमभक्त आहेस आणि तू निमित्त झाला पाहिजे. हे तर कवाचे गेलेले आहेत आणि मेल्यानंतरही त्यांना स्वर्गप्राप्ती होणार आहे. काय होणार आहे? स्वर्गप्राप्ती होणार आहे. ते तसे वाया जाणार नाहीत, कारण की ईश्वरीच्या आज्ञेचं पालन अर्जुनाला करायला सांगितलं, ते त्याचं कर्म होतं. आता कलियुगामध्ये आपल्याला आपलं कर्म करायचं आहे, है का नाही? आपल्याला देवाने सांगितलं मनुष्य मात्र झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? मनुष्य मात्र झालं पाहिजे. आपण कोणत्याही मंदिरात आपण जेव्हा जातो ना, पायऱ्यावर पायऱ्या चढून जेव्हा पायऱ्याचं दर्शन घेतो आणि मंदिरात प्रवेश करतो, मंदिरात प्रवेश केल्या केल्या पहिले काय दिसतं आपल्याला? कासवाची मूर्त दिसते, है का नाही? कासवाची मूर्त दिसते. कासवाची मूर्ती आपल्याला काय काय सांगते? मंदिरात गेल्यानंतर कासवाची मूर्त आपल्याला काहीतरी सांगते. ती आपल्याला काय सांगते की बा आपले जे अवयव आहेत ते तुम्ही सर्व मध्ये वढून घ्या, है का नाही? आशा तृष्णा जे काय असेल ते मनामध्ये सर्व राग द्वेष काम क्रोध मद मत्सर ते आपल्या याच्यामध्ये झाकून घ्या, आपल्या जीव स्वरूपाखाली ते झाकून घ्या आणि मग ईश्वराच्या दर्शनाला या. कसे या? असं मन मोकळं नाही, असं नाही, है का नाही? भट्टोबासांनी हातात तलवार घेऊन आले होते तसा प्रकार नाही यायचा, है का नाही? आपले सर्व अहंकार वगैरे सर्व समेटून आपल्या जीव स्वरूपाखाली दाबून आपण त्या ईश्वराच्या दर्शनासाठी आलं तर विशेष महत्वाचं आपल्याला दर्शन घडणार आहे. आणि ते अशा प्रकारचं जर दर्शन जीवानी केलं तर त्या दर्शनाचा फायदा जीवाला होणार आहे. तर मी अमकान मी तमकान हा सण तसं असं जर म्हणून जर ईश्वराच्या दर्शनाला गेलं तर त्याचा यत्किंचितही फायदा तुम्हाला होणार नाही. आपले हे सर्व अहंकार वगैरे जे काही असतील ते आपण दाबून ईश्वराच्या दर्शनाला आलं आणि इथल्या ज्या lila ध्यान करून 5 मिनिटं ईश्वराचं स्मरण करून ईश्वर कसे बसले असतील, कशी बायसांनी पूजा केली असतील, हे जर व्यवस्थित आपण आठवण करून जर ईश्वराचं इथं कमीत कमी आल्यानंतर 15 मिनिटं जरी स्मरण केलं तर त्या गोष्टीचा तुम्हाला विशेष अशा प्रकारचा जीवनामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा फायदा तुम्हाला एकदम दिसणार नाही बरं का. एक क्रिया केली म्हणजे दुसरी लगेच तुम्हाला त्याचा फायदा होईल असं नाही, परंतु त्याचा म्हणतात देव म्हणतात की क्रिया प्रयुक्ती अभिमान. काय म्हणतात? क्रिया प्रयुक्ती अभिमान. एक क्रिया आज आपण चालू केली हे का नाही, दुसरी क्रिया कशी उभी राहील हे तुम्हाला सांगता येणार नाही, पण ईश्वर ती क्रिया तुमच्याकडून घडून घेईल हे का नाही. ईश्वरीचं काय आता हे स्थान आहे. पहिलं आपलं हे काय स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक, 4 साधन आपल्याला देवाने सांगितलेले. किती? 4 साधन सांगितले. त्याचं महत्वाचं साधन कोणतं? स्थान. हे स्थान असं आहे की जतपर्यंत संवार होत नाही तत्पर्यंत तिथंच राहणार आहे. कुठपर्यंत? जतपर्यंत संवार होत नाही, ते संवार जतपर्यंत होत नाही याचा भेंड विस्कळीत होत नाही, हे एक नाही. राईचा 60वा हिस्सा जो आहे तो जतपर्यंत असा एकदम हे होत नाही, पावडर सारखा होत नाही, त्यातले सर्व सर्व परमाणू जतपर्यंत बाजूला होत नाही तत्पर्यंत हे सामर्थ्य तिथल्या तिथंच राहणार आहे. म्हणून सर्वात पहिले स्थान घेतलं. स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक हे चारही साधनाची सेवा तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. अशा प्रकारचं देवदर्शन तुम्ही करत राहिले, साधू संतांच्या संगती येत राहिले, साधू संतांचे विचार तुम्ही ऐकत राहिले तर आपल्या मनाचा आपलं मन उजळल्याशिवाय राहणार नाही आणि आपली संपूर्ण क्रिया त्या ईश्वराच्या श्रीचरणाशी लागल्याशिवाय राहणार नाही. एक तरी दिवस तो परमेश्वर तुमच्या क्रियेचा स्वीकार करेल. अशा shri Chakradhar swami की.